आज आपण खमंग व कुरकुरीत पालक आणि कांद्याचे भजे तयार करणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला पालक घ्यायचा आहे. पालक एकदम स्वच्छ धुवून नंतर ते पुसून आपल्याला घ्यायचं आहे. एकदम फाईन असं आपल्याला पालक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकदम बारीक असं पालक चिरून घेतलेलं आहे. पालक व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लांबट उभा असा कांदा आपण चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरा, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाव चमचा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ही सगळी जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला भज्यांसाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण हे भज्यांचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही असं आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. भजे आपले एकदम कुरकुरीत व्हावे यासाठी आपण यामध्ये एकदम कडकडीत गरम केलेल्या तेलामधलं 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे या बॅटरमध्ये. पुन्हा एकदा आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच भजे तयार करायला घेऊया. एकीकडे आपण तेल व्यवस्थित गरम करायला ठेवलं होतं, यामध्ये आपल्याला हे भजे सोडून घ्यायचे. कढईमध्ये मावतील तेवढे भजे आपण एका बॅचमध्ये घालून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे आपण भजे घालून घेतलेले आहेत. सुरुवातीला अजिबात झाऱ्या लावायचा नाहीये, एक बाजू व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. आता लगेचच आपण भजे पलटी मारून घेऊया. दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित भजे आपले तळून घ्यायचे. दोन्ही बाजूनी एकसारखा आपल्या भज्यांना कलर आला पाहिजे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. यामुळे आतपर्यंत आपले भजे एकदम छान तयार होतात. आपले भजे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. बघता क्षणी आपल्याला हे लक्षात येत आहे. लगेचच आपण हे भजे काढून घेऊया. व्यवस्थित आपल्या भज्यांचं तेल निथळून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हे भजे साईडला करून घ्यायचे. लगेचच आपण ही भज्यांची दुसरी बॅच देखील घालून घ्यायची आहे. कढईमध्ये मावतील तेवढे भजे आपण या बॅचमध्ये घालून घेऊया. जास्त गर्दी करायची नाही आहे आपल्या या कढईमध्ये, म्हणजे भजे आपले लवकर तळले जातील.
लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला भजे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपली दुसरी बॅच देखील एकदम छान अशी तळली गेलेली आहे. ही देखील आपण लगेचच काढून घेऊया. एकदम झटपट असे आपले हे भजे तयार झालेले तुम्ही पाहू शकता, अजिबात वेळ लागलेला नाही. चवीला अप्रतिम लागणारे हे कांदा आणि पालक भजे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. यासोबत तोंडी लावण्यासाठी कांदा, तळून घेतलेली मिरची, हे कॉम्बिनेशन एकदम भन्नाट लागतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. पावसाळ्यात अशा पद्धतीचा एकदा नक्की बेत तयार करून पहा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा सोडा, तांदळाचं पीठ न वापरता एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. कमीत कमी साहित्यांमध्ये, घरच्या घरी उपलब्ध साहित्यामध्ये एकदम छान, एकदम चविष्ट असे आपले हे कांदा आणि पालकचे भजे तयार झालेले आहेत. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला हा बेत तयार होतो आणि एकदम भन्नाट असा लागतो. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.